आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या देवीच्या झाडाला आल्या कवड्या.
या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या देवीच्या झाडाला आल्या कवड्या.
तुळजापुराला आपण जाऊ,
तुळजापुराला आपण जाऊ.
चोळी पातळ माझ्या अंबिकाला घेऊ,
चोळी पातळ माझ्या अंबिकाला घेऊ.
मातापुराला आपण जाऊ,
मातापुराला आपण जाऊ.
चोळी पातळ माझ्या येडूला घेऊ,
चोळी पातळ माझ्या येडूला घेऊ.
गुरुबहिणीच्या वाड्याला लाविल गाड्या, गुरुबहिणीच्या वाड्याला लाविल गाड्या. या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
या आंबाच्या झाडाला आल्या कवड्या, या येडूच्या झाडाला आल्या कवड्या.
तुळजापुराला आपण जाऊ,
तुळजापुराला आपण जाऊ.
माळया परडी आंबाची घेऊ,
माळण परडी आंबाची घेऊ.
माळ्याला आपण जाऊ,
माळ्याला आपण जाऊ.
माळया परडी येडूची घेऊ,
माळण परडी येडूची घेऊ.
आलं.
आलं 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 आलं. ओ मामा, राखीचं गाणं म्हणा. आणि इथं जरा असं मोर ये थोडस मामाजी, वाजवायला वार वा हल्लं पाहिजे. चार्जिंग नाही ना? का नाही सरती बरं पिन?
जाता जाता
जाता जाता
रस्त्याला जाता
हो, तेल सोडा ना त्यात. आई, तेल.
नाही ना, कुणी काढून नेलं? हे मोरं सरलं. कुणी काढून नेलं तपास ना.
काय करता आता?
हा.
काय वाटा
मग आता एकान माग.
Hello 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 hello. आणि हांडे वाटा का टप्प्याला काळजी तू बळा धुईला. आणि हांडे वाटा का टप्प्याला काळजी तू बळा धुईला. माझी अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे. अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला.
आहे तुझा आज नाव गाजवायचंय. शेवटचा टप्पा आहे ह्यो.
बापू, तू
तुझा शिणगार, तुझा साज
चाल बसा ना.
आणि तुझा शिक्का.
तानबाई.
ह्यो आज त्याचा विजय करायचा आहे तुला. चार माणसात तुला दाखव.
हॅलो हॅलो कशा?
वाजवा ना, वारं लागेल थोडा. पण माझा
हॅलो हॅलो. आणि हांडे वाटा का टप्प्याला काळजी तू बळा धुईला. माझी अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला.
अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला.
हांडे वाटा का टप्प्याला काळजी तू बळा धुईला. हांडे वाटा का टप्प्याला काळजी तू बळा धुईला. माझी अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला, अडबाई निघाली पाण्याला गे. माझी अडबाई निघाली पाण्याला.
येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला, येडबाई निघाली पाण्याला ग. माझी येडबाई निघाली पाण्याला.
अरे लाडाचा परसू बाळ ग, त्याला घालाया मूळ ग.
लाडाचा परसू बाळ ग, त्याला घालाया मूळ ग.
या दुधात भरलं पाळ ग, पाणी गेलं या धुळमूळ ग.
दया दुधाचं पाळ ग, पाणी गेलं या धुळमूळ ग.
लाडाचा बाळू गाडीला, लाडाचा बाळू गाडीला.
माझी येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला, येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला.
येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला.
येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला, येडमाई निघाली पाण्याला ग. माझी येडमाई निघाली पाण्याला.
येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला.
साधन झोप केला ग वर कुकाचा मळवट न्याला ग.
काजळ कोपा केला ग वर फुकाचा मळवट गेला ग.
तिला शोभत कानाला गळा कवड्याची माळ न्याला ग. आंडीवर गागर दादी लावते परसू सोन्याला, वर गागर दादी लावते परसू सोन्याला. माझी येडमाई निघाली पाण्याला, माझी येडमाई निघाली पाण्याला,
येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग. माझी येडाबाई निघाली पाण्याला.
येडी ग येडी येडी, येडी ग येडी, वले कसन दरबार दाडी.
येडी ग येडी, येडी येडी, वल्या कसन दरबार दाडी.
येडी ग येडी, वल्या कसन दरबार दाडी. येडी ग येडी, वले कसन दरबार दाडी.
येडी येडी म्हणतात मला मी येरमाळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला.
देव दे द्या मांड्या पांजनिया.
ए, उठा की ग. अगं उठा.
उठा उठा उठा, पटापटा पुढच्या.
उठकी.
असंच राहू दे. केलं बाबा एका सटक्यात समजा गठ्ठुडीत घेतलं एवढं केलं बरं, आता लय सटक्यात केलं तरी नाद बसत नाही एवढा.
कपडा नाही यांच्यापाशी.
खाते वाऱ्याने काय तसं भिजते. मग इकडून बसलं ते नादला इकडं असा जातो चांगला.
लावलाय ना आता.
झिजतोस तोरल्या मोठ काळजी असते.
तेच तर मेन असते.
माळ
संपत्ती आता आहे.
कवड्याची माळ फुलाची, लवंगाची माळ.
आलं का बरोबर?
हळद आलं का बघ.
सगळ्यांना आनंद असतो, सगळ्यांना आनंद असतो ना.
गुरुला बी आनंद होतो.
काय आहे, दोन दोन टाकायचं हे करायचं.
एवढं करायचं नाही.
एवढा खर्च व्यर्थ जातो ना, खर्च व्यर्थ जातो ना सगळा. नाही जितले माल.
घ्या हळद दळाय. त्यातलं एक पिस्कर हळद दळाय घे. मग उठा ये, उठ हळद.
हाती पिस्ता हात रा.
काय माहित.
हळद दळायची ना. चला मग मी गाणं टेप करते तुमचं, तुम्ही गाणं दळा.
गाणं दळा, गाणं दळा का हळद दळा?
दळा ना हळद दळा तुम्ही.
गाणं दळा आणि हळद म्हणा.
नाही गाणं टेप करते म्हणलं.
मध्ये घे, बायांना बसायला आलं पाहिजे. नाही तर चौकाला राहून देत मोठा.
हळद सगळ्या पाहुणे दळतात पण आपण नसतो. ह्या सायली ह्या सगळ्या आम्ही भाऊबंदी.
कोण ठेव इथं खाली. तुम्ही सासून बसा हळद दळायला.
हा पाहुण्या पाहुण्यांनी बसायचं हळद दळायला, पाहुण्याची सगळ्या.
चला पाहुण्या पाहुण्या.
जा
रुपा त्या ताई
हळद आणली.
तुम्ही बी पाहुण्याचे आहे बाई आम्हाला.
असली ते 1 किलो असू द्या.
पण तुम्ही नका ना पिऊ जाणार, घेऊ दे की.
तुम्ही जा ना, तुमचा मान आहे, जा.
उठा की फटकनी.
पाहुणे आता उठून देता का नाही पाहुणे?
सायली तू नको, ती पोर रडन ते हळद बिळद पळून डोळ्या बिळत नको.
पोरीला इकडे ठेव ना, मामाची जवळ या.
नाही राहायची ती, नको तिला नको. ती उगाच फेकतानी बिकतानी लागली डोळ्यात गेली तर. ती सासू आहे की ते दळते ना.
नाही बाई हुशार.
नको आहे बाई आमच्या पुरीला ते हे होईन. नको ती पोर रडन. ती सासू आहे तो त्या कशा कार्पेट सगळं वाढते आणि किती बांधा तुम्ही आता. नाही वडीत नाही कोण नाही तसं नाही हात लावीत कोण.
चला पुढे.
येईनी येईनी वाटका.
आई बी पाहुणीचे ना.
हे आणू का तुम्हाला?
हा? आई, तुम्ही पण पाहुण्याचे बसा.
हा, आई पाहुणी.
माझ्या पाडीन जाग.
ए, चला की कांता, चल की.
अहो.
काय झालं ना पाच.
आराधने आराधने काय बाई, मागं मागं. ए सविता, चला की.
सोनी आणि कांता ते आहेत ना दोघी.
तुला काय दाढ भरली का?
दाढ भरली का?
आते आते आते.
आली ते
ए बाई, झोपलो नाही, गप्पा मारतो.
ए नाही झोपले काही नको, तिच्या आदत घेऊ तू.
त्याच्यात नाही दाढ भरली. बाहेर भरली. काय उठ ना.
तिची दाढ दुकान ना मग आता. दाढ भरली म्हणल्यावर दाढ
भाऊ सांगेल, उठ लवकर. कोणत्या आत्यांना गेलं ते म्हातारा माणूस आहे. तू म्हातारी झाली का होय गं? अगं उठ की.
अगं भाऊ बहिणी नाही, अगं पाहुणे. हा, एक लागत आहे. आई जाऊ दे.
उठके.
त्यांचे पाहुणे किती लागत का नाही भाऊ बहिणी? पाहुणे पाहुणे.
मला डोंगर टेकायच्या बसता नाही.
चला इथून.
लग्न लागायचं ना? तरी लागलं झालं ना? अजून काय राहिले पुढे?
नाही टाकत मी सांगते.
ए रुपा.
आयन बायन तुम्हा बोली देवाना लाग सईबाई, अन बोली देवाना लावा नवा नावा नावा.
बोली वाना वानाला वानाला वानाला.
अन देव खंडोबाच्या बोली ते गाण्याला ग सईबाई, बोली ते गाण्याला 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 गाण्याला.
बोली ते गाण्या गाण्याला गाण्याला गाण्याला.
आयन बायन तुम हात पालवी ते ग सईबाई, तुम हात पालवी ते गई ते गई ते गई ते.
हात पालविते पालविते पालविते.
अन देवा खंडोबाच्या हळदीला बोलवी ते ग सईबाई, हळदीला बोलवी ते गई ते गई ते गई ते.
हळदीला बोलविते गई ते गई ते.
आयान बायान तुला येतो का कुलती ग सईबाई, येते का कुलती ग येती ग येती ग येती.
पडणार नाही, वारं नाही घ्यायचं ना.
हळदीची वेळ जाती ग सईबाई, हळदीची वेळ जाती ग जाती ग जाती ग जाती.
हळदीची जाती बाय जाती बाय जाती बाय जाती.
मांडवाच्या दारी माझी बली ती चोळी ग सईबाई, पिवळी झाली माझी चोळी ग चोळी ग चोळी ग चोळी.
झाली चोळी बाय चोळी बाय चोळी बाय चोळी.
देवा खंडोबाला बांधा मुंडावरी सईबाई, बांधा मुंडावरी.
बडी
मांडवाच्या दारी पिवळी झाली माझी बोट ग सईबाई, पिवळी झाली माझी बोट ग बोट ग बोट ग बोट.
हळद दळीते पिवळी झाली माझी बोट ग बाई ग बाई, पिवळी झाली माझी बोट बाय बोट बाय बोट बाय बोट.
बांधाईला वरी तिला बांधा कपरपट्टी ग सईबाई, तिला बांधा कपरपट्टी ग पट्टी ग पट्टी ग पट्टी.
पटी बाय पटी बाय पटी बाय पटी.
मांडवाच्या दारी अन पाण्याची जाता माझ्या घागरीला चिर ग सईबाई, माझ्या घागरीला चिर ग चिर ग चिर ग चिर.
घागरीला चीर बाय चीर बाय चीर बाय चीर.
मांडवाच्या दारी माझ्या माझा धीर ग सईबाई, लेकी माझा धीर ग धीर ग धीर ग धीर.
माझा धीर बाय धीर बाय धीर बाय धीर.
पाण्याची जाता माझ्या घागरीत नाया ग सईबाई, माझ्या घागरीत नाया ग नाया ग नाया ग नाया.
माझ्या घागरीत नाया बाय नाया बाय नाया बाय नाया.
मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी माझ्या घागरीत खेळा ग सईबाई.
नको आहे नको, मला लय सर्दी आली.
बाया दमले दळू दळू, गाणं संपायच्या आधी पाहिलं.
अहो मरणाची सर्दी झाली एक तर ते डोकं धुताना यायचं जाम झालेले. ह्यांना काय तुम्ही नाही फेकून घेतले अजिबातच.
ते डोळ्याची ते आग होती मग.
हा हे नाही हा
बाजारात जाते मग आग निघते.
बाजारात जायचं.
मग गिऱ्हाईक द्यायचं का डोळ्याचे पाणी गळते मरणाचं. धिंगाणा होतं घरीच आपण दिवसभर त्रास होतो मरणाचा.
मग
मी पोराला फोन करून घेणार अंधारात कुठं जायचं थोडं
ते त्यांना द्या ना कमला त्याला आवाज.
डोळ्यांना दम नाही निघत थोडं 5-10 मिनिटांनी काय होणार थोडं उजेड तर.
बाय बाय चप्पल कुठे?
कोणाला त्यांना पोरं ज्याची त्याला.
हा
आमची बी पोरं कामाला जायच्यात, डबं असतात ना सकाळच्या बरी.
नाही इथली इथं आहे पण आता पण लांब जायची ना खाली
हा नाही चालले त्या
भीती वाटत
<coughs> कमला त्या त्या कमला त्याला आवाज द्या. नाही ना ती वरडन माझ्या नावाने मला अशी कमला त्या ते हे
आवाज दिला तरी त्याला निघालता. राहिल्यात कोऱ्या तेव्हा भरावणार ते आता.
हा भरवणार आहे त्या, सोडणार नाही. कमला त्याला तुम्ही म्हणलं ना मग सोय अशी ऐकन माझं ते. ऐ कमला त्या ती काय बधीर आहे ना,
पार घेतले कान जाम करून.
तिला म्हणा ना सुभद्रा त्याला, नाही तर त्या कांताबाईला मी आवाज काय बधीर आहे बाई कांताबाई ना तर मी गेले असते बोला. हो मावशी पुढे जाऊन त्यांना त्या कार्प बांधलेल्या त्या पड्यालीला म्हणावं काळ्या साडीवालीला. हां हा दोन
डोक्यावर पदर घ्यायचा मग लावायची, म्हणजे ती दिसणार नाही.
त्यांना फक्त माग बघा म्हणा. मी म्हणले ना मग अशी. ऐ चला ना. मी तर माळाची पिशवी सुद्धा नाही आणाय गेली घरून जाऊन.